Maharashtra Premier League चा चौथा दिवस आणि आजची शेवटची मॅच 4S PUNERI BAPPA विरुद्ध RAIGAD ROYALS. RAIGAD ROYALS टीमनी टॉस जिंकला, पहिल्यांदा फिल्डिंग करायचा डिसिजन घेतला आणि ते एका अर्थाने PUNERI BAPPA टीमच्या पथ्यावरच पडलं. यश नहार आणि मुर्तझा ट्रंकवाला ही सलामीची जोडी बॅटिंगला आली. मुर्तझा ट्रंकवाला लवकर आउट झाला, पण यश नहारनी तुफान फटकेबाजी केली. तो सेंचुरी करेल असं वाटत असतानाच तो आउट झाला. त्यांनी 82 रन्स केले, पण तोपर्यंत त्यांनी आपल्या टीमला एका चांगल्या स्कोअरकडे मार्गक्रमण करायला मदत केली होती. अर्थात त्यांनी जो पाया रचला, त्याच्यावरचा कळस ठेवला तो सूरज शिंदेनी. सूरज शिंदे किती विस्फोटक बॅट्समन आहे हे ही इनिंग बघून कळेल. त्यांनी फक्त 12 बॉल्समध्ये 40 रन्स केले आणि त्याच्यात 5 तडाखेबंद षटकार होते. त्याची इनिंग लाजवाब होती, दुसरा काही शब्दच नाही. बघता बघता PUNERI BAPPA टीमनी 200 रन्स क्रॉस केले. त्यांनी RAIGAD ROYALS टीमसमोर 203 रन्सचं आव्हान दिलं होतं, जे नक्कीच अवघड होतं. आता RAIGAD ROYALS काय कामगिरी करणार आहेत हे बघायचं होतं. त्यांची सुरुवात खूप विचित्र झाली. त्यांचा ओपनिंग बॅटर हर्ष तो खूप विचित्र पद्धतीने रनआउट झाला आणि त्याच्यानंतर सचिन भोसलेनी पाठोपाठ 2 विकेट्स घेतल्या. त्यांची टीम कुठेतरी गडगडायला लागली होती. ते सावरणार असं वाटत असतानाच निकित धुमाळ, ज्यांनी मागच्या मॅचमध्ये 3 विकेट्स घेतल्या होत्या, त्यांनी कमाल करायला सुरुवात केली. एक नाही, दोन नाही, त्यांनी तब्बल 5 विकेट्स काढल्या. यावेळच्या MPL मधली हा पहिला 5 विकेट हॉल आहे. निकितनी अप्रतिम टप्प्यावर बॉलिंग केली. कुठल्याही बॅटरकडे त्याच्यासाठी उत्तर नव्हतं, एक्सेप्ट Rushabh Rathod, ज्यांनी शेवटच्या ओव्हरमध्ये थोडीफार फटकेबाजी केली. त्यांनी निकितला 2 फोर्स आणि 2 सिक्सर्स पण मारले, पण त्याच ओव्हरमध्ये तो आउट झाला आणि नंतर विजयाची फक्त औपचारिकता राहिली. 4S PUNERI BAPPAनी ही मॅच 99 धावांनी जिंकली. त्यांनी 2 मॅचेसमध्ये 2 विक्टरीज मिळवलेल्या आहेत आणि आता मात्र टेबलमध्ये गंमत व्हायला सुरुवात झालेली आहे. कुठली टीम वर जाईल, कुठली टीम खाली येईल हे सांगणं अवघड आहे. I know हे सुरुवातीचे दिवस आहेत, पण तरीसुद्धा प्रत्येक टीमला आता काहीतरी वेगळं करून दाखवायला लागणार आहे. त्यांना आपला कॉन्फिडन्स वाढवायला लागणार आहे, त्यांना आपला खेळ वाढवायला लागणार आहे. आजच्या दिवसातल्या या 3 मॅचेस, तिन्ही पुरुषांच्या मॅचेस, तिन्ही मॅचेस खूप छान झाल्या आहेत. खूप चांगले दर्जेदार परफॉर्मन्सेस बघायला मिळालेत.
आता उद्या काय होतं याकडे आपलं लक्ष नक्की असेल, त्यामुळे लाईव्हकास्ट चॅनल बघत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या मित्रमैत्रिणींना सांगायलाही विसरू नका. परत भेटूच आपल्या लाईव्हकास्ट चॅनलवर. Okay Suraj, congratulations.
Thank you.
2 मॅचेसमध्ये 2 victories.
Yes.
आणि काय टीम, काय ब्रेकफास्ट लंच काय करते, काय काय जबरदस्त परफॉर्मन्स आहे आजचा.
Yes, definitely. संपूर्ण टीमला हे क्रेडिट जातं बेसिकली आणि ब्रेकफास्ट लंच वगैरे <laughs> माणसं येतो, नॉर्मल नॉर्मल असतं सगळं.
नाही पण परफॉर्मन्स खरंच छान चालला आहे. म्हणजे कालची मॅच पण खूप छान झाली, आजही तुम्ही बॅटिंग जी केली ती अप्रतिम होती. यशने एक चांगली सुरुवात करून दिली होती, पण मध्ये नंतर विकेट्स पडल्यात.
डेफिनेटली.
जेव्हा तू बॅटिंगला आलास तेव्हा काय डोक्यात काय विचार होते?
बेसिकली बघा, माझा रोल या टीममध्ये क्लिअर आहे मला. So whenever I get opportunity, मला माहिती आहे की थोडासा वेळ घेऊन मी माझे शॉट्स खेळू शकतो आणि आज लकीली ती सिच्युएशन होती, 3 ओव्हर होत्या. सो मग एक दोन बॉल खेळल्यानंतर मला रिदम मिळाला. सो येस,
ओके, मोठ्या मोठ्या सिक्सर्स मारताना बरं वाटतंय.
हां, ऑलवेज.
बरं, एकाच मॅचमध्ये 2-3 लोक एवढा वेगळा अप्रतिम परफॉर्मन्स करतात, त्यावेळेला काय फिलिंग्स काय असतात? म्हणजे तुझी inning झाली किंवा निकितच्या 5 विकेट झाल्या आणि यशची पण.
Actually yes, that is all about team bonding आणि सर्व आमचं जे जेलिंग झालं आहे ते खूप छान झालं आहे मला असं म्हणता येईल, टचवूड. अँड हे कुठल्याही एका प्लेयरचं क्रेडिट नाही आहे, हे संपूर्ण श्रेय अख्ख्या टीमला जातं. जर टीम परफॉर्मन्स किंवा सगळ्यांनी मिळून जे जे कॉम्बिनेशन सेट होऊन जे विक्ट्री असते ते मला असं वाटतं की अशी असते.
Great, thank you.
Thank you.
मस्त परफॉर्मन्स झाला, छान बॅटिंग झाली आहे, प्लेअर ऑफ the match आहे. फिलिंग्स काय आहेत सेकंड मॅचमध्ये?
सर, फिलिंग चांगले आहे. हा पहिला मॅन ऑफ the match आहे माझा MPLचा आणि चांगलं वाटतंय, 2 वर्षांत भेटले आणि मी प्राऊड आहे स्वतःवर की अशा विकेटवर मी अशी बॅटिंग केली आणि मी पाहिजे मला की मी अजून पुढे कंटिन्यू करू.
टीमचा परफॉर्मन्स ओव्हरऑल खूप चांगला झाला आज. सूरज शिंदेनी खूप छान बॅटिंग केली, निकित धुमाळनी 5 विकेट्स घेतल्यात. त्या दोघांच्या परफॉर्मन्सबद्दल काय?
सूरज शिंदेने जे फिनिश केलं, 11 का 12 बॉलमध्ये 40 केले, ते एक फिनिशिंग टच होतं त्या विकेटवर, कारण 2-3 ओव्हर स्लो झालतो होतो मी आणि साहिल जेव्हा खेळत होतो आणि त्यांनी जे फिनिशिंग टच दिलं ते अप्रतिम दिलं आणि बेस्ट हिटिंग बघितली खूप वेळानंतर मी. आणि मला अजून पाहिजे की तो अजून पुढच्या इनिंग्समध्ये पण असं खेळेल. आणि निकित धुमाबद्दल बोलण्याचं काय म्हणजे आहेच नाही, म्हणजे तो जे दर मॅचला जे बॉलिंग टाकतोय, आता लास्ट मॅचला पण त्यांनी 3 विकेट काढले, आज पण 5 wicket. One of the best spells आणि वन ऑफ the best पिरियडमध्ये निकित असं मला वाटतंय, कारण मी एवढं वर्ष खेळलो त्याच्याबरोबर, अशी बॉलिंग खूप वेळानंतर बघायला भेटली आणि चांगलं आहे टीमसाठी, हे मोमेंटम एकदम चांगला चालू आहे.
ग्रेट. तुझी सेकंड विकेट पार्टनरशिप होती, म्हणजे मुर्तझा आउट झाल्यानंतर तुम्ही दोघांनी इनिंग जी बिल्ड केली, ती करताना काही टार्गेट डोक्यात होतं, काही विचार स्पेसिफिक केला होता?
सर, टार्गेट काही नव्हता, पण असं होतं की मी कंटिन्युअस त्याच्यावर बोलत होतो ऋषीबरोबर की कुठल्या बॉलरला टार्गेट करू शकतो, कुठल्या एंडला टार्गेट करायचं, कारण एक एंड खूपच मोठा होता, एक एंड छोटा होता आणि त्यात विकी पण चांगली बॉलिंग टाकत होता. तर माझं असं होतं की त्याच्यावर बोलणं की तू आपण कुठल्या बॉलरला चान्सेस घ्यायचे, ते कंटिन्युअस बोलून बोलून आम्ही खेळत होतो आणि एक अप्रतिम बॅटिंग केली त्यांनी पण. ऋषीबद्दल जे आपलं बोलणं झालं नाही या मीडिया प्रेसमध्ये आत्तापर्यंत, पण त्यांनी जी बॅटिंग केली आहे ती मला एकदम इझी झालं की तो पण मारत होता, तो पण 170च्या स्ट्राईक रेटने खेळायला आहे, तर त्याच्यासाठी पण वेल डन.
हो,
मजा आली त्याच्यावर खेळून मला.
ग्रेट. आणि आता अजून एक 8 एक मॅचेस समोर आहेत, काही स्पेसिफिक?
सर, स्पेसिफिक काहीच नाही आहे. जसे मॅचेस येतील, जसं परफॉर्मन्स होत राहील करत राहू, कारण चांगलं वाटतंय. आता लास्ट मॅचला पण जिंकलो, लास्ट मॅचला पण मी एक 20 रन केले 10 बॉलमध्ये, या मॅचला पण केले, तर जे जात करत राहू तसं माझे आहे आता प्रोसेस तसाच आहे आत्ता.
ग्रेट.